हाय एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहे बटाटा वडा आणि त्याच्यासोबत पाव, म्हणजे वडापाव. ठीक आहे. तर 3 बटाटे घेतलेले आहेत, शिजवून बॉईल करून मस्तपैकी बॉईल करायचे, तडका लावायचे त्याला आणि त्याच्यामध्येच कढईमध्येच मॅश करायचं प्रॉपर. आणि मॅश केल्याच्यानंतर त्याला चांगला रोल करून घ्यायचे, जसे गोळे करून घ्यायचे. नंतर बेसन पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, त्याचा पातळ असा बॅटर रेडी करायचं. म्हणजे जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही, की जेणेकरून आपल्याला एक पातळ लेअर आपल्या वड्यावरती येईल अशा प्रकारे. तर इथं प्रोसेस चालू आहे बटाटा मॅश करायची. ओके, तर प्रॉपर मॅश करून घ्यायचा, त्याचे प्रॉपर गोळे तयार करून घ्यायचे. मार्केट स्टाईल बटाटा म्हणजे वडापाव, बटाटा वडा, म्हणजे हा आपण या बटाट्यापासून बनवणार याचा वडा आणि याच्यासोबत खाणार आपण पाव, पावासोबत बटाटा वडा खाणार. तर आणि खूप सारी कोथिंबीर ॲड करायची लास्टला. टेस्टप्रमाणे मीठ, हळद, मीठ आणि काय जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट करायची. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करायची. आणि नंतर त्याच्यामध्ये हे सगळं आपल्याला बटाटा परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला लास्ट करायचे त्याचे असे गोळे करून घ्यायचे, बटाटा प्रॉपर मॅश करून. ठीक आहे. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे बटाटे वडे तुम्ही पण बनवून खाऊ शकता विदाऊट पावाशिवायसुद्धा. ओके, इथे घेतले आहे बेसन पीठ, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि सोडा टाकायचा नाही. सोडा टाकला तर तो जास्त ऑइल घेतो आणि टेस्टला पण थोडासा फरक पडतो, पण जास्त सोडा टाकायचाच नाही. ठीक आहे. ते आपण जे बनवलेले आहेत बटाट्याचे गोळे ते बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डिप करायचे आणि फ्राय करायचे आणि मस्तपैकी हिरवी मिरचीसोबत आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लसणाच्या चटणीसोबत यम्मी यम्मी तिखट असे बटाटावडा खाऊ शकतो. आणि असेच नवनवीन रेसिपी, केकचे व्हिडिओज, केकचे रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you again. Subscribe my YouTube channel. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.